की भगवंतांनी ठरवलेलं असतं आपण केव्हा यायचं, केव्हा प्रकट व्हायचं. त्याप्रमाणे नियोजित असल्याप्रमाणे सूर्योदय झालाय, सव्वीस घटका झाल्या, इकडे प्रसूती वेदना चालूच आहे. आणि अशा वेळेला अमर कुसुम घन वर्षती, सगळ्यांनी तुमच्याकडे दिलेली जी फुलं आहेत ती आपापल्या हातातच ठेवा. प्रत्येक येणार आहे त्यावेळेला ती मूर्ती आणतील त्यावेळेला त्यांच्या पायावर घाला, कारण आधीच उधळली तर कुठेतरी कोणाच्या तरी पायाखाली जाण्याचा संभव असतो. तेव्हा विनंती करतो सगळ्यांना, सगळ्यांनी आपापल्या हातातली फुलं तशीच ठेवा. आमच्या जवळ आहेत म्हणून रावणा झाले आनंदाचे असे महापरी. राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 सीता. अशा संकटामध्ये सद्गुरूंच्या नेहमीच मंदिराई तयार व्हावी. या संकल्पाने तुकाराम महाराज सुद्धा त्याचप्रमाणे सर्वांना पांडुरंग.
असे मानुनी न चहो कोपी निज कृपाले शाओपी आम्हावरी तू भगवंता शांत हो. श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता शांत हो. तव.
पदरी असता दाता, आडमार्गी पाऊल पडता, सांभाळुनी मार्गावरता, आणि ताण तुझा जाता. निज निरुदानुनी चित्ता, तू पतित पावन दत्ता, बळे आता आम्हावरता, करुणाघन तू गुरुनाथा. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. सहकुटुंब सहपरिवार, दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पु पसार, संसाराहित आभार. परिहर श्री करुणा सिंधू.